बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग मालवण तारकर्ली असा रेल्वे मार्ग व्हावा यासाठी प्रयत्नशील आहोत, अशी माहिती कोकण रेल्वे संघर्ष आणि समन्वय समितीचे जिल्हा समन्वयक नंदन वेंगुर्लेकर यांनी दिली. तसेच याबाबत रेल्वे मंत्र्यांची भेट घेणार असल्याचं ते म्हणाले. आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव माढेश्वर यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय.
कोकण रेल्वे संघर्ष समितीच्या माध्यमातून या सिंधुदुर्गच्या जे मुख्य आहे या ठिकाणी रेल्वे थांबावी, त्याचप्रमाणे या ठिकाणी बुकिंग सिस्टीम ही बंद होती कोरोनानंतर, ती सुरू करावी ह्यासाठी प्रचंड प्रयत्न झाले आणि 15 ऑगस्टला मला वाटतं हे सुरू झालं, बुकिंग सुरू झालं आणि आता PRS booking सुरू झालं आणि आता रेल्वेही इथे थांबली आहे. आपल्यासोबत या संघर्ष समितीचे अजूनही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. तुम्ही काय सांगाल ह्या सगळ्या संदर्भात आणि आपल्या अजून काय काय मागण्या आहेत?
सर्वप्रथम कोकण रेल्वेचे CMD त्यांचे आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आमच्या पाठपुराव्याला, आमच्या मागणीला त्यांनी सकारात्मक पाठिंबा दिला आणि एकूण 16 ज्या गाड्यांची मागणी केलेली त्यापैकी 4 गाड्यांची त्यांनी पूर्तता केलेली आहे. 2 गाड्या सिंधुदुर्ग स्टेशनला थांबणार आहेत आणि 2 गाड्या कणकवली रेल्वे स्टेशनच्या. फक्त सिंधुदुर्ग स्टेशनच्या बाबतीत जर विचार करायचा असेल तर आमच्या अजूनही काही प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत, ज्या गेल्या 1.5 वर्ष आम्ही त्यांच्याकडे लेखी, तोंडी आणि सगळ्या माध्यमातून अगदी रेल्वे मंत्र्यापर्यंत आम्ही मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रमुख गोष्ट, आम्हाला सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवर सरकता जिना हा अत्यावश्यक आहे. त्याशिवाय जे 2 ओव्हरब्रिज आहेत चालून पलीकडच्या ट्रॅकवर जाण्यासाठी, तर दोन्ही ठिकाणी लिफ्ट आम्हाला आवश्यक आहे. तिसरा महत्त्वाचा भाग, कस्टमर लॉन, करमळी असेल, थिवीम असेल किंवा मडगाव, जवळपास 80 लाख रुपये खर्च करून प्रवाशांसाठी त्यांनी AC वातानुकूलित तिथे कस्टमर लॉन केलेला आहे. एका वेळेला 100पेक्षा जास्त प्रवासी तिथे बसू शकतात. आमची मागणी आहे की किमान 50 तरी प्रवासी बसण्याइतपत 50 लाख रुपये खर्च करून कस्टमर लॉन सिंधुदुर्गातलं जिल्ह्यातील पहिला हा आमच्या ह्या सिंधुदुर्ग स्टेशनला झाला पाहिजे. याशिवाय सध्या सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला फक्त 3 रेल्वे ट्रॅक आहेत. आपण जर आत्ता पाहणी केली तर आमची मागणी आहे की अजून 2 रेल्वे ट्रॅक याच रेल्वे स्टेशनवर सुरू झाले पाहिजेत.
त्याही शिवाय आमची भविष्यातली एक मोठी मागणी आहे की वैभववाडी कोल्हापूर हा लवकरच रेल्वे मार्ग होणार आहे आणि सावंतवाडी बेळगाव त्याच धर्तीवर सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनपासून तारकर्ली मालवणला जोडणारा सुद्धा एक नवीन रेल्वे मार्ग ह्या आमच्या जिल्हा संघटना आणि आमची ही सिंधुदुर्ग रेल्वे संघटना ह्या दोघांच्याही माध्यमातून आमची प्रमुख मागणी राहील. आणि या बाबतीमध्ये लवकरच आम्ही माननीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेब यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे मागणी संदर्भात. त्यांचा वेळ आम्ही मिळाला की आमचं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये जाऊन ह्या नवीन रेल्वे मार्गासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शेवटची मागणी की PRS जशी सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला सुरू झाली आहे, अजूनही 2 रेल्वे स्टेशनला भविष्यामध्ये वैभववाडी आणि दुसरं नांदगाव, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट यार्ड आणि इतर चांगल्या काही गोष्टी सुरू होणार आहेत, तर त्या दोन्ही ठिकाणी सुरू व्हाव्यात. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनचं आजचं कलेक्शन 7 लाख रुपये आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये 12 ते 15 लाख होईल आणि सिंधुदुर्गातलं जास्त कमवून देणारं रेल्वे स्टेशन हे आमचं सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन असेल, याबद्दल अजिबात शंका नाही. धन्यवाद.
पाहता सर्व ह्या गोष्टीला खुश आहेत, बऱ्याच गोष्टी होत आहेत. खरं म्हणजे संघर्ष केल्याशिवाय आणि एकत्र आल्याशिवाय काही मिळत नाही आणि आता सर्वजण एकत्र आल्यानंतर आता प्रत्यक्ष ज्या मागण्या आहेत त्या मान्य व्हायला लागलेल्या आहेत. लहू महाडेश्वर कोकण साठी सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन.